आज गायत्री माध्यमिक विद्यालयात वृक्षारोपण कार्यक्रम राबवण्यात आला. गायत्री माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं गावात रॅली काढून एक पेड मा के नाम या उपक्रमांतर्गत गावात तसेच मंदिर परिसरामध्ये वृक्षारोपणाची लागवड करण्यात आली. सदर कार्यक्रमास गावातील महिला वर्ग श्रीमती खटाबाई भीमराव पाटील, मुक्ताबाई पाटील, सुलोचना पाटील, संगीता गिरासे, मीराबाई गिरासे, मायाताई गिरासे, लताबाई पाटील, छायाबाई पाटील, संगीताबाई पाटील, कविता पाटील, लीलाबाई पाटील, मंगलाबाई पाटील, विमलबाई पाटील, आशा भिल, वत्सलाबाई पाटील, अश्विनी पाटील, आशाताई पाटील व मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. संस्थेचे सचिव आदरणीय जयंत पाटील, साहेबराव राजाराम पाटील, सामाजिक कार्यकर्ते अजबसिंग गिरासे, बिलू महाराज, पंकज पाटील व शाळेच्या मुख्याध्यापिका विजया पाटील इत्यादी उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केले. नंतर विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहार अंतर्गत पूरक आहार देण्यात आला.